नाही, सांगितलं नाही ते. हा, आता पुढचा शेवटचे दोन प्रश्न राहिले तर. हा, what is the eighth month of the year? What is the eighth month of the year? हा, आता उत्तर सांगायचं मला, तुम्हाला काय कळालं त्याच्यातून? हा, what is the eighth, eighth म्हणजे हा आठवा, मंथ म्हणजे महिना, ऑफ the year. हा, सांग.
AUGUST, August.
हा, आणि उत्तर एकदम बरोबर सांगितलेलं आहे, ऑगस्ट. आता पुढं. हा, आता एक शेवटची फेरी आता इथं. आता यमक जुळणारे शब्द इंग्रजीमधले, नाही, यमक जुळणारे नाही, सिंग्युलर प्लुरल, एकवचन अनेकवचन. हा, माऊस.
माईस.
हा, MIC mice, एकदम नाईस. हा, एकदम उत्तर बरोबर सांगितलंय, टाळ्या. हा, पुढं. हा, आता पुढचा प्रश्न आहे टूथ.
टीथ.
अरे वा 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 वा, टूथ, टीथ. हा, आणि एकदम उत्तर बरोबर आहे. या गटासाठी एकदा जोरदार टाळ्या. आणि पुढं. हा, आता पुढचा प्रश्न आहे थिप. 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 त्याचा अनेक थिप. हा, चला, येतोय का? चला, पुढच्या गटाकडे जाऊ, विचार करा. चला पुढं. हा, सांग.
लिफ्ट.
नाही, उत्तर चुकलेलं आहे आता. हा, बरं, हा.
फ्यूज.
आणि फ्यूज एकदम बरोबर उत्तर सांगितलेलं आहे. आणि आता आपल्या सगळ्या फेऱ्या संपलेल्या आता मराठी, गणित आणि इंग्रजीच्या, आणि सगळ्यांनी सहभाग घेतला, अतिशय छान छान प्रश्नांची उत्तरं दिले. असाच घरी अभ्यास करा. आपण पुढच्या शनिवारी सुद्धा असाच आपण ग्रुप तयार करणार येतं आणि त्यांना असे प्रश्न विचारणार येतं छान छान. तर आता कोणत्या गटाला किती मार्क पडले?
हा, आता आपण निकाल जाहीर करूया. सगळे जागेवर उभा राहा आपापल्या गटात. तर जिजाऊ गटाला 80 मार्क पडले आहेत. जिजाऊ गटासाठी जोरदार टाळ्या एकदा सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवायच्या आता. हा, शिवकन्या गट, शिवकन्या गट 90 मार्क पडले तर टाळ्या. आणि अहिल्या गट, मी अहिल्या होणार ग, आणि त्या अहिल्या गटाला मार्क पडले तर 120. आणि सगळ्यात जास्त प्रश्नांची उत्तर देणारा गट आणि सगळ्यांना उत्सुकता लागलेला आणि कोणाचा नंबर आलाय तर आज आलेला आहे सई गटाला 140 गुण पडलेले आहेत. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या, टाळ्या, टाळ्या. आणि आजची स्पर्धा इथं आपली संपलेली आहे.